ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मागील 5 ते 6 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये सतत पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे प्रशासनानं तात्काळ पूर्ण करावेत, असे निर्देश राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले आहेत. हदगाव तालुक्यातील करमोडी इथे भेट देऊन त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करून तेथील शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत आणि परिसरामधील शेतकरी, पदाधिकारी आदींची या ठिकाणी उपस्थिती होती.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली 5-6 दिवस संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. संपूर्ण राज्याचा जर आपण विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार 20,12,000 एकराचे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. 20,12,000मध्ये सर्वात जास्त जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये 7,13,000 एकराचं एकट्या नांदेडचं आणि 4,12,000 वाशिमचं, या दोन तालुक्याचं, दोन जिल्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज इथं मी वाशिम आणि आता नांदेडच्या काही ठिकाणी गेलो होतो. खूप मोठ्या पण नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, शेतीतली माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेली आहेत, काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काही घरांची पडझड झालेली आहे. या सर्व नुकसानीचं जे जे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे सुरू केले आहेत. अजूनही पाऊस काही ठिकाणी चालू आहे, अजूनही पंचनाम्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे पंचनामे करून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय ते शासनाला अहवाल प्राप्त होताच या सर्व शेतकरी आणि ज्याचं नुकसान या अतिवृष्टी झालं त्या सर्वांना नुकसान भरपाई शासनाच्या वतीने देण्यात येईल.
सर, सरसकट ओला दुष्काळ करताय.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या बाबतीमध्ये काय निकष असतील किंवा असतील या बाबतीमध्ये ते पाहून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील. ठीक आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.